पहलगाम हल्ल्याचा बदला म्हणून operation sindoor यशस्वीपणे राबवल्यानंतर भारताचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग असं म्हणालेत की हनुमान नीतीचा अवलंब करत आम्ही ऑपरेशन सिंदूरचा प्लॅन आखला होता. या ऑपरेशनची आयडिया त्यांनी सुंदरकांडमधून घेतल्याचं सांगितलंय. ऑपरेशन सिंदूरचं हे सुंदरकांड कनेक्शन काय आहे ते सांगते, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. operation sindoor राबवत भारताने पाकवर air strike केला. या संपूर्ण ऑपरेशनची धुरा भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार ajit doval यांच्याकडे होती. हे सिक्रेट ऑपरेशन त्यांनी ज्या प्रकारे राबवलं त्याचं कनेक्शन हनुमान नीती सुंदरकांडशी जोडण्यात येते. ही हनुमान नीती काय आहे, तर या नीतीचा वापर करत ajit doval यांनी ऑपरेशन सिंदूरचा प्लॅन कसा आखला तेही आता सांगते. operation sindoor कसं प्लॅन केलं, ते राबवायचं कसं, याची मूळ संकल्पना कुठून घेतली हे राजनाथ सिंग यांनी सांगितलं. हे सांगत असताना त्यांनी सुंदरकांडमधल्या एका श्लोकाचा उल्लेख केला. तो श्लोक असा होता की जिन मोही मारा तिन मोही मारे, याचाच अर्थ आम्ही फक्त त्यांनाच मारलंय ज्यांनी आमच्या निष्पापांना मारलंय. हे धोरण म्हणजेच हनुमान नीती असल्याचं ते म्हणाले. ramayana मध्ये जेव्हा सीतेला रावण लंकेत पळवून घेऊन गेला तेव्हा तिला अशोक वाटिकेत कैद करून ठेवण्यात आलं होतं. याचा बदला घेण्यासाठी हनुमानाने फक्त शत्रू आणि शत्रूच्या ठिकाणांनाच टार्गेट केलं होतं. रावणाचा भाऊ विभीषण मात्र अधर्माच्या विरोधात होता, तो रामाच्या बाजूने होता. लंकेमधली सगळी खबर तो रामाला कळवायचा, त्यामुळे विभीषणाला हनुमानाने मारलं नाही. हीच ती हनुमान नीती. याच नीतीचा अवलंब करत भारताने फक्त दहशतवादी अड्डेच उडवले. पाकिस्तानी नागरिकांचा जीव धोक्यात येईल अशी कोणतीही पावलं भारताने उचलली नाहीत. आता हनुमान नीतीप्रमाणेच केलेल्या ऑपरेशन सिंदूरची इनसाइड स्टोरी काय तेही थोडक्यात सांगते. अत्यंत गुप्तता पाळत विविध सुरक्षा यंत्रणा आणि नॅशनल टेक्नॉलॉजी रिसर्च ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून पाकिस्तानच्या त्या 9 दहशतवादी स्थळांची माहिती कलेक्ट केली गेली. हवाई दल, भूदल आणि नौदल या तिन्ही फोर्सची टीम ajit doval यांच्या नेतृत्वात ऑपरेशन सिंदूरची आखणी करत होती. ajit doval यांनी रॉ या गुप्तचर संघटनेचे फॉर्मर चीफ alok joshi यांना सुद्धा या ऑपरेशनमध्ये सहभागी करून घेतलं. alok joshi यांनी पाकिस्तानमध्ये नेटवर्क तयार करून ठेवलेलंच होतं. पाकिस्तानची सगळी कूटनीती त्यांना माहिती होती. ajit doval आणि alok joshi या दोघांनी टीमला लीड केलं आणि पाकिस्तानमधल्या जैश ए मोहम्मदला टार्गेट केलं. 9 दहशतवादी अड्डे टार्गेट केले. पहिलं टार्गेट होतं मुझफ्फराबादमधलं सवाई नाला कॅम्प, जे नियंत्रण रेषेपासून 30 किलोमीटर अंतरावर होतं. हे लष्कर ए तोयबाचं प्रशिक्षण केंद्र होतं. त्यानंतर ज्या सेंटरमध्ये अजमल कसाब आणि डेव्हिड हेडली यांनी हल्ल्याचं ट्रेनिंग घेतलं होतं ते सेंटर सुद्धा भारताच्या टार्गेटवर होतं. बाकीची सर्व ठिकाणं निवडण्यासाठी ऑपरेशन सिंदूरमध्ये NTROने महत्त्वाची भूमिका बजावली. त्यानंतर सगळा प्लॅन आखून झाल्यानंतर ही माहिती नरेंद्र मोदी यांना देण्यात आली. ऑपरेशन सिंदूरचा सगळा कंट्रोल हा NSA या कंट्रोल बोर्डकडे होता. मोदींची परवानगी मिळाल्यानंतर NSAने पुढची स्टेप घेतली. पंतप्रधान मोदी वरिष्ठ अधिकाऱ्यांसह रात्रभर ऑपरेशन सिंदूरवर लक्ष ठेवून होते. ऑपरेशन योजनेनुसार पुढे जावं यासाठी पंतप्रधान राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार आणि लष्करी कमांडर सोबत सतत संपर्कात होते. त्यानंतर मध्यरात्री पाकिस्तानमध्ये घुसून ठरवलेल्या 9 ठिकाणी air strike केला गेला. म्हणजेच 7 मे 2025ला मध्यरात्री 12:37 भारतीय सुरक्षा दलांनी जैश ए मोहम्मदच्या 9 लॉन्च पॅड्सला टार्गेट केलं.
पाकिस्तान जेव्हा साखर झोपेत होता तेव्हाच भारताने हा air strike केला आणि पाकिस्तानला पळता भुई थोडी झाली. या हल्ल्यामध्ये 100हून जास्त दहशतवादी तर मारले गेलेच, सोबतच लष्कर ए तोयबाचे 5 मोठे कमांडर सुद्धा मारले गेले. हा air strike करताना indian army ने कोणतीही चूक केली नाही, कोणतीही जीवितहानी होऊ दिली नाही. स्ट्राईक यशस्वी झाल्यानंतर विंग कमांडर vyomika singh आणि कर्नल sofia qureshi यांनी पत्रकार परिषद घेऊन संपूर्ण देशाला याची माहिती दिली. दोघींसह संपूर्ण भारतीय सैन्याचं देशभरातून कौतुक झालं आणि अशा प्रकारे ऑपरेशन सिंदूरची हनुमान नीती यशस्वी झाली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि अशाच अपडेट्ससाठी लगावबत्ती पाहत राहा.